उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सातपूर शहरात समाजभूषण परशुरामजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सातपूर शहर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सातपूर शहरात समाजभूषण परशुरामजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान यामध्ये सातपूर त्र्यंबक रोडवरील टाउन पोलीस चौकीसमोर एकतीस तारखेला रात्री बारा वाजता लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना देण्यात येणार आहे. एक ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पूजन व मान्यवरांचा सत्कार समारंभ तसेच कार्यक्रमस्थळी भव्य रक्तदान आणि रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच एक ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता सातपूर शहरात भव्य असा मिरवणूक सोहळा संपन्न होणार आहे. दोन ऑगस्ट रोजी आनंद आश्रमात अन्नदान करण्यात येईल. तीन ऑगस्ट रोजी समितीच्या वतीने लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मूळगावी वाटेगाव येथे भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचा सत्कार व त्यांना आर्थिक सहाय्य देऊन सहकार्य करण्यात येणार आहे. अशा या सोनेरी सप्ताहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून समाज बांधवांनी तसेच सातपूरकरांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सातपूर शहरचे मार्गदर्शक परशुरामजी साठे, जयंती अध्यक्ष सम्राट बागडे, कार्याध्यक्ष प्रेमराज जगताप, दीपक इंगळे, प्रकाश साळवे, रोशन जोगदंड, महेश गडदे यांच्या वतीने करण्यात आले.
जे लहुजी जे अण्णाभाऊ. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक ऑगस्ट होणारी जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती सातपूर शहराच्या वतीने मोठ्या जोमात साजरी करण्यात येत असून एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत सातपूर शहरामध्ये आपण एक सात दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आयोजित करत असताना एकतीस तारखेला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एकतीस तारखेला रात्री बारा वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन माननीय श्री नलव रणजितजी नलवडे साहेब यांच्या हस्ते पूजन करून जयंतीला सुरुवात करणार आहोत. एक ऑगस्ट सकाळी दहा वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांचे पूजन, अनेक कार्यक्रमाचे आयोजन, आरोग्यदायी शिबिर, रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले असून चा एक तारखेला चार वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा मिरवणुकीचा रथ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मार्गाने सकाळ सर्कल असेल, स्वारबाबानगर असेल, सातपूर गावात त्यांचा रथ मिरवणुकीत मोठ्या जोमात साजरा करण्यात येईल. मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने यात समाजबांधव, मित्रपरिवार उपस्थित राहतील. त्यानंतर दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख अनेक कार्यक्रमाचं आयोजन आपण समि समितीच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. मी सर्वांना विनम्र आव आव्हान करेल की या सोनेरी सप्ताहामध्ये सर्वांनी आपली उपस्थिती दाखवून समितीला सहकार्य करावं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या जोमात सातपूर शहरात साजरी करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम,
ठीक.
जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
Breaking news live nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.